काल काँग्रेसच्या वतीने रमेश चेन्निथला यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी असं म्हटलं की वंचित बहुजन आघाडीने जो एकोणचाळीस मुद्दे दिले होते ते आम्ही स्वीकारलेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु स्वीकारणं ही चांगली गोष्ट आहे, त्याचं आम्ही असताना स्वागत करतोय. आम्ही काँग्रेस पक्षाला त्याच्याचबरोबर एन सी पीला शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना विनंती करतोय की त्यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाचा मसुदा काय आहे तो आमच्याशी शेअर करावा, जेणेकरून एकमेकांना कळतं की आपण कुठल्या मुद्द्यावरती एकत्र आहोत आणि कुठल्या मुद्द्यांवरती एकत्र नाहीत. दुसरा मुद्दा त्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये काँग्रेसच्या वतीने मांडण्यात आला की आम्ही जागा कुठल्या घेणार हे दिलेल्या नाहीत. आम्ही त्यांना असताना मागच्या बैठकीमध्ये आणि याही बैठकी याही याही प्रेस कॉन्फरन्समार्फत आम्ही असताना त्यांना विचारतोय, लेखीही आम्ही त्यांना पाठवणार आहोत की जागेंचा समझोता झालेला आहे असं वक्तव्य त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. समझोता झालेल्या जागा कुठल्या पक्षाला गेलेल्या आहेत याची माहिती त्यांनी आम्हाला जर दिली लेखी किंवा वर्तमानपत्रातून, जे माध्यम त्यांना सूट होईल त्या माध्यमातून, तर बैठक लवकरच बोलवल्या जाईल असं त्यांनी जाहीर केलं. एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातून मग आम्हाला ज्या जागा पाहिजेत त्या जागा कुठल्या पक्षाच्या कोट्यामध्ये गेलेल्या आहेत हे पाहता येईल आणि त्या पक्षाबरोबर वाटाघाटी करून पुढच्या मीटिंगमध्ये किती ॲडजस्टमेंट झालं, किती ॲडजस्टमेंट झालं नाही किंवा पूर्णपणे ॲडजस्टमेंट झालं याचा आराखडा आम्हाला असणारं त्या बैठकीमध्ये देता येईल. तेव्हा आमची या तिन्ही पक्षाला आग्रहाची विनंती आहे की त्यांनी त्यांचा अंडरस्टँडिंग झालेला किंवा समझोता झालेल्या जागा ज्या आहेत त्याची एकतर माहिती त्यांनी आम्हाला असणारं कळवावी, त्यांना जे माध्यम पाहिजे त्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्रातून त्यांनी आम्हाला कळवलं तरी आम्हाला असणारं चालेल.